काय अजान आहे का? आज मी नाथापूर येथे आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेली आहे. माझी सभा इथे नव्हती, एक छोटीशी बैठक होती आणि दुपारी होती. मी क्षमा मागते, गेले 42 दिवस झाले मी सगळ्या जिल्ह्यामध्ये रात्रंदिवस फिरते. सकाळी 7 वाजता निघते, रात्री 3 वाजता, 4 वाजता, अनेक दिवशी तर मी सूर्योदय होईपर्यंत फिरतेच आहे. आज तब्येत खूप खराब झाली, सकाळी प्रचंड उलट्या आणि विषबाधा झाली, जरा पोट म्हणजे काय म्हणतात फूड पॉयझनिंग झाली, काही खाण्यात चुकलं, त्यामुळे मला उठताच आलं नाही. म्हणजे उठले होते पण मला बाहेर येता येत नव्हतं, मला सतत उलटी आणि त्रास होत होता, म्हणून मला 3-4 तास घरी थांबावं लागलं. सलाईनचं पाणी मला प्यावं लागलं, मी घेतलं नाही आणि मग मला त्याच्यामुळे सॉरी, मला तुम्हाला सकाळी दुपारी यायच्याऐवजी मी आत्ता आले. माझे या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांचे खरं तर आशीर्वाद घ्यायची मला सवयच आहे. मुंडे साहेब लोकसभेला होते तेव्हापासून आदरणीय मदनराव दादा यांच्या आशीर्वादाशिवाय आमची कुठलीही लोकसभा निवडणूक होत नव्हती. ते आमच्या प्रत्येक कोर कमिटीमध्ये असायचे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये असायचे, परंतु त्यांच्या नंतर तब्येतीमुळे आणि आघारी झालेल्या दुःखद गोष्टीमुळे ते थोडेसे शांत झाले. नैसर्गिक आहे जीवनामध्ये असे दुःख आल्यावर. तेव्हाही मी बीडला दोनदा आले तर ते गावाकडे गेलते, कुठेतरी का विधी करायला गेले होते आणि माझी त्यांची भेट नाही झाली, पण प्रीतमताई मात्र येऊन गेल्या. त्यांचाच मुलगा आता आमचा छोटा भाऊ, त्यांच्याच घरचे लोक सुंदर, यांना मुद्दाम मी म्हटलं मला यायचंय, कारण ही प्रथा आहे की अनेक वर्ष मी तुमच्या परिवाराचे जोडूनच काम करते आणि म्हणून मी नाथापूरमध्ये आलेली आहे. या एकच चव्हाण का
तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तो फार घोषणा झाल्या मगापासून. आणि या कार्यक्रमासाठी असणारे सतीश शिंगारे, शेख चांद, सतीश बापू, माझ्यासोबत आलेले कुंडलिक बापू, मनोज पाटील, सुमन दस, आमचे मोठे राजेंद्र मोठे. मला ते लिहिणाऱ्याने मग लिहिल्यावर मी कन्फ्युजच व्हायले, माझं चुकायलं का काय, बादाडे बरोबर, मला त्याच्या लिहिण्यात चुकल्यामुळे माझ्याकडून राहिलं. आणि सगळे आलेले मंडळी, मी हात जोडून तुम्हा सर्वांना विनंती करते, येणाऱ्या 13 तारखेला मतदान आहे. मी लोकसभेची तुमची उमेदवार आहे. पालकमंत्री म्हणून माझं काम तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. पालकमंत्री म्हणून काम म्हणजे तुमच्या ज्या रस्त्याने मी आले ते रस्ताच मी दिलेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, 25-15, नॅशनल हायवे, रेल्वे, बचत गट खूप काम 5 वर्ष मी मंत्री असताना केले, पण कधी कोणाच्या चहाचे मी मिंदी नाही. 5 वर्ष माझ्या पराभवानंतर मी पण खूप संघर्ष केला आणि वाटलं होतं की ही निवडणुकीत प्रीतमताईची हॅट्रिक व्हावी, पण आमच्या नेत्यांनी मला दिल्लीला बोलावलेलं आहे आणि त्यांचा आदेश शिरसावंद मानून मी मैदानात उतरले आहे. ही लढाई मी जिंकणार आहे, हा आशीर्वाद मला तुमच्याकडून पाहिजे. तुम्ही सर्वजण मिळून या लढाईला एक मोठी चमत्कारी लढाई आहे ही. हा चमत्कार साध्य करायचा आमच्या जिल्ह्यानी एक विडा उचलला पाहिजे. जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांनी पाहावं की बीड जिल्हा कसा धर्माच्या जातीच्या भिंती तोडून आशीर्वाद देत असतो ते. मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेन, जसा 5 वर्ष मी विकास केला त्याहूनही जास्त विकास करेन, कारण तेव्हा मी मुख्यमंत्र्यांवर काम करायचे, आता प्रधानमंत्र्यांवर काम करणार आहे, त्यामुळे त्याच्याहून जास्त विकास आहे. उद्या प्रधानमंत्री स्वतः बीडमध्ये येत आहेत, आंबेजोगाईला सभा आहे, त्याचंही निमंत्रण मी तुम्हा सर्वांना देते. तुम्ही सर्व शक्य झाल्यास दुपारी 3 वाजेपर्यंत तिथे या, कारण ते बसायला वगैरे वेळ लागतो, भरपूर संख्या असणार आहे. तर तुम्ही सगळेजण या आणि माझ्या जिल्ह्यामध्ये मला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिल्ह्याला दुष्काळमुक्त करण्यासाठी पहिली पावलं उचलायचे, जे आपण उचलले, जलयुक्त शिवार केले, बंधारे केले, त्याच्यानंतर जिल्ह्याला रोजगार मिळवण्यासाठी मोठा एखादा उद्योग प्रधानमंत्र्यांच्या सांगून जिल्ह्याला द्यायचा आहे, त्याच्यासाठी योगदान आपण सर्वजण दिलं तर या जिल्ह्याचे मोठे प्रश्न मार्गी लागतील. आपल्या सर्वांना हात जोडून परत नम्र विनंती करते. माझं एक मिनिट, मला जय हिंद जय महाराष्ट्र म्हणू दे, मग मी बोल तुझ्याशी. तर मी सर्वांना हात जोडून विनंती करते की तुम्ही सर्व, अरे मला एक मिनिट विनंती तर कंप्लीट करू द्या. हात जोडून विनंती करते की तुम्ही सर्वजण विकास, मला मतदान म्हणजे विकासाला द्याल, मला मतदान म्हणजे मोदीला द्याल, मला मतदान म्हणजे जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्याला द्याल, असं ज्याला वाटतं हृदयावर हात ठेवून त्यांनी नक्कीच मला आशीर्वाद द्यावे एवढीच मी विनंती करते. आणि आमच्या सुंदर भाऊकडे पूर्ण जबाबदारी याची देते की त्यांनी करावं. आणि तू माझा धाकटा भाऊ आहे, जसे मुंडे साहेबांना दादा होते तसेच आहे, तुम्ही पूर्ण जबाबदारी घेऊन हे प्लस करूनच दाखवावं, हे तुमची जबाबदारी मी तुमच्याकडे देऊन. नाही दरवेळी असते, पण आता काहीतरी गडबड म्हणायलेत ना की तरी झालं गडबड, ते बाहेरचे सगळे धावत यायले तिथं प्रचाराला, ते युट्यूबवर काही पण चालवायलेत ना, ते सगळं नेस्तनाबूत करून यशस्वी आपल्याला बूथ करायचं. आता.